बदलापूर शहरात शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे व माजी नगरसेविका वीणा म्हात्रे यांच्या माध्यमातून सहा मार्च रोजी जागतिक महिला दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांसाठी अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम पार पाडले गेले. या संपूर्ण कार्यक्रमाचा महिलांनी आनंद घेतला. या कार्यक्रमादरम्यान शेकडो महिलांची उपस्थिती होती. यावेळी बदलापूर शहरातील कर्तृत्ववान महिलांचा व युवतींचा सन्मान करण्यात आला. यामध्ये डॉक्टर, मॉडेल, पत्रकार, मेकअप आर्टिस्ट अशा अनेक विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम जिजामाता उद्यान चैतन्य संकुल येथे पार पडला. यावेळी महिलांच्या भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक वामन म्हात्रे यांनी.
पहिल्यांदा बदलापूरमधील सर्व महिलांना आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि नक्कीच मी बदलापूरच्या महिलांना मानाचा मुजरा करेन की प्रत्येक बदलापूरची ही गृहिणी ही खांद प्रत्येक पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून या शहरात काम करत असते. सर्व संघटनेच्या पदाधिकारी असो, गृहिणी असो किंवा कामावर जाणाऱ्या महिला असो, या प्रत्येक महिला आमच्या बदलापूर शहराच्या एक जो बदलापूरचा आमचा विकासाचा पॅटर्न आहे त्या पॅटर्नमध्ये नेहमीच सहकार्य करत असतात. नक्कीच आज आठ मार्चला जागतिक महिला दिन आहे, परंतु त्या दिवशी महाशिवरात्री असल्यामुळं हा कार्यक्रम आज आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे घेतलेला आहे. म्हणून पुन्हा सांगतो की माझ्या महिला भगिनींना आई जगदंबा निरोगी आणि उदंड आयुष्य देवो आणि प्रत्येक महिलेची आमच्या बदलापूर शहरातली भरपूर भरभराटी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपल्या सर्वांचे लाडके शहर प्रमुख आणि नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे सातत्याने या बदलापूर शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, महिलांसाठी सातत्याने कार्यक्रम करत असतात. परंतु आठ मार्चच्या औचित्य साधून जागतिक महिला दिनानिमित्त बदलापूरमध्ये सर्वात मोठा महिलांचा सन्मान करणारा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमात अनेक सुंदर कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्याचबरोबर बदलापूर शहरातील चांगलं कार्य करणाऱ्या डॉक्टर्स असतील, अन्य महिला असतील, विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं आहे अशा महिलांचा सन्मानसुद्धा या ठिकाणी केला आहे. प्रत्येक ठिकाणी महिला घर सांभाळून विविध क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करत आहेत. या कार्याची दखल या ठिकाणी आज घेतली जात आहे. महिलांना चांगला एक विरंगुळा आणि एन्जॉय मिळावा याकरता हा कार्यक्रम आयोजित केला आहे. महिला दिनानिमित्त मी आपल्या सगळ्या बदलापुरातील, राज्यातील सगळ्या महिलांना आपल्या माध्यमातून मी खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी आयोजिका माजी नगरसेविका वीणा म्हात्रे यांनीही महिलांना शुभेच्छा देत कार्यक्रमाची माहिती दिली आहे.
सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आज जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिन आठ मार्च हा दिवस का साजरा केला जातो? कारण अमेरिकेतील डेन्मार्क या ठिकाणी महिलांनी आपले दिवसभराचा कार्यक्रमाचे दहा तासाचं कामाचं आयोजन केलं होतं का आम्हाला दहा तासाची कामाची ड्युटी द्यावी आणि महिलांना मतदानाचा अधिकार द्यावा. त्यामुळे हा त्यांनी तिथे ठराव मांडला होता आणि जेराल्ड ॲटकिन यांनी तो ठराव एकोणीसशे नऊमध्ये मान्य केला की आम्हाला ह्या शंभर ठिकाणी महिला उपस्थित राहून त्यांनी हा ठराव मंजूर करून घेतला. तो दिवस म्हणजे आठ मार्च हा जागतिक दिन महिला म्हणून साजरा करतात. त्यामुळे मी धन्यवाद, सर्वांना शुभेच्छा देते. त्यामुळे महिलांनी हा कार्यक्रम आपल्या चांगल्या पद्धतीने पार पडावा. आपल्या शरीर आरोग्यासाठी सर्व आज सर्व कार्यक्षेत्रात महिला अग्रेसर आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या पावलावर पावलं ठेवून आपण सर्व महिलांनी प्रयत्न करावा अशी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
तसेच यावेळी महिलांनी देखील आयोजकांचे आभार मानले आहेत. काय म्हणाले आहेत महिला, पाहूयात.
अ, खूप छान कार्यक्रम केला आहे दादा. नेहमीच वामनदादा नेहमीच चांगलं कार्यक्रम करतात, खूप छान करतात. आणि अ, आज जागतिक महिला दिनी दिनानिमित्त सर्वप्रथम सर्व महिला बहिणींना आणि माझ्या मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तो सर्व जे उपस्थित मान्यवर आहे, सर्व वामनदादांना खूप खूप धन्यवाद. त्यांनी आज इथे सर्व महिलांचा एवढा मान सन्मान केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज जसं आपल्या देशात जसं बोलायला गेलं की उदाहरण आहेत उदाहरणं आहेत की अशा स्त्रियांची जे ज्यांनी राजकीय, शासकीय, सामाजिक क्षेत्रात खूप उल्लेखनीय कार्य केले आहे. जसे आपले राजमाता छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या आपल्या राजमाता जिजाऊ, मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशा इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या आपल्या राणी लक्ष्मीबाई, अशा संघर्ष करून त्यांनी एवढं हे केलं, संघर्ष केला. आणि तसेच आपल्या महिला मुलींना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले, या अशा सन्माननीय स्त्रियांना सर्व सर्वांना माझं वंदन आहे. आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. मी ठाण्याहून आले, आशा सुनील खाडे. आज मी सुद्धा शिवसेनेमध्ये भरपूर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या इथे भरपूर आम्ही कामं करतो आणि ते खरंच आज आपल्या आपल्या ह्याला आपले एकनाथ शिंदे साहेब आज आपले मुख्यमंत्री आहेत आणि खरंच त्यांनी भरपूर चांगलं त्यांनी आपल्यासाठी भरपूर चांगलं त्यांनी कामं केलेली आहेत आणि खरंच त्यांचं म्हणजे आज आपल्यासारखं मुख्यमंत्रीसारखे आपल्याला एकनाथ शिंदे लाभलेले आहेत. त्यांनी भरपूर काही आपल्याला चांगलं हे केलेलं आहे. आणि आज मी सविता गायकवाड आज त्या ठाण्यामध्ये राहतात, पण त्यांनी मला इकडचं आपलं अ, ब- इकडे बदलापूरचं इन्व्हिटेशन दिलं. पण खरं सांगते, आज वामन भाऊ अ, म्हात्रे वामन म्हात्रे भाऊचा जो कार्यक्रम आहे तो खरंच खूप सुंदर, म्हणजे जो पहिल्यापासून मी बघितला तो शेवटपर्यंत बघितला आणि खरंच खूप छान त्यांनी कार्यक्रम केला. मी असं म्हणत नाही की त्यांनी मला माझा सत्कार केला म्हणून मी बोलते, तसं नाही आहे, पण त्यांनी खरंच आज महिलांसाठी खूप खूप सुंदर आणि कोणाला असं अ, सडे हे नाही आहे, असं अ, म्हणजे वाई अ, मार्गदर्शन सर्वांनी चांगलं केलेलं आहे. आणि ते मगाशी ते भाषणामध्ये बोलले पण की मी मनापासून सर्वांना महिला दिनाचं दरवर्षी करतो आणि खरंच मी ते पाहिलं, मला फार आवडलंय आणि खरंच मी त्यांना महाराष्ट्र म्हणून हे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.